नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव नानासाहेब सावंत,
हां, कुठून आल्यात तुम्ही?
मुक्काम पोस्ट चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, बहुरूपी आहे का?
बहुरूपी कला छत्रपती शिवाजी राजांच्या काळातून आलेले.
असं आहे का?
त्यावेळेस छत्रपती शिवाजी राजांचे प्रमुख बहुरूपी बहिर्जी नाईक, त्यांचं गाव हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हां.
तो बहुरूपी काय करायचा, तो शत्रूच्या गोट्यात जायचा, तिथं आपलं रोज एक सोंग दाखवायचा आणि तिथली गुप्तहेर माहिती शिवाजी राजांना पोहोचवायचा.
हां. हां. बर.
बरं, ही कला हळूहळू लुप्त होत चाललेली आहे. ज्यावेळेस आम्हाला गाव नाही, घर नाही, वतन नाही, जागा नाही, त्यावेळेस बहुरूप्याचा वापर केला होता. आता T V, mobile, online, YouTube ह्याच्यामुळं वासुदेव, डोंबारी, गोंधळी, पांगुळ ह्या संस्कृती कला आता लुप्त होत चाललेल्या आहे.
हां हां.
आता आम्ही स्थायिक झालो, आमचे मुलं शिकू राहिलो. आता पन्नास टक्के मुलं आमचे सर्व्हिसला लागले. ही कला आमच्यापर्यंत एंड आहे.
असं आहे.
पुढच्या काळात बहुरूपी दिसणार नाही. बहुरूपी गावात आल्यावर जनतेची करमणूक करत होता. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला, लग्नाची घाई नवरी मांडवात नाही, वरमाई डोळं पुशी, म्हातारी तोंड वाशीन, बामण हागला चोली बशी. लग्नाला निघा तुम्ही, लग्नाला निघा, जेव्हा खावायला कमी नाही, निरामिठाचं लाडू आहे, हबरटच्या पोळ्या आहे, लिंबोळ्याचा शिरा आहे, जवसाची खीर आहे, शेंबडाचं तूप आहे. लग्नाला निघा तुम्ही, लग्नाला निघा, मधी मधी घुसा, दोडका किस्सा, तांदूळ निसा, जेवायला बसा आणि दोघीचा शेंबूड तिघी जणी पुसा. लग्नाला निघा तुम्ही, लग्नाला निघा, लगीन आलो दुरून, तुम्ही निघा घरून, साड्याचं लग्न माड्याला लावा, हैदराबादी मोळा, मुलं झाली सोळा, हिचा गेला डोळा, लोको लोको पळा, चिखलामंदी लोळा, चिकुल गेला डोळ्यात, मुसाळ बांधा गळ्यात, तुम्ही बसा मळ्यात, भाकरीचं टोपलं तुमच्या गळ्यात, लाडूचं टोपलं माझ्या गळ्यात. अशी एक कला बहुरूपी गावात आल्यावर सादर करीत होते. पण ह्या कलेला आता सन्मान नाही राहिला. आता माझं माझ्यावर रोल आहे पी एस आयचा. माझं नाव आहे शेंगदाणे साहेब. माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट अलीकड, तालुका पलीकड आणि राहायला सगळीकड. मला बी काही कमी नाही. अर्धा एकर जमीन आहे, ऊस लावला पत्र्यावर, पाईपलाईन छपरावर, शेंगा रस्त्यावर, बैल मालदावर आणि कडबा खाली. माझा नंबर घ्या नव्याण्णव सतरा आणि कुठं बी उतरा. एवढं बोलून माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे हे होते पूर्वीच्या काळीचे बहुरूपी, म्हणजे जुनी परंपरा.
शिवाजी राजांच्या काळात छत्रपती.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळापासून सुरू झालेली परंपरा आज कुठेतरी कमी पडते. कारण त्याने सांगितलं वासुदेव आणि ही बहुरूपी कला जी गों डोंबारी गोंधळी ही कला अवघ्या काही वर्षामध्ये समाप्त होणार आहे, कारण नव्या पिढीला याची जाण नाही.
हा गोंधळी डोंबारी.
पण आम्ही आपल्या यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत ही कला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरी सर्वांना अशा कलेची जाण ठेवा आणि ही कला बहुरूप यांना सहकार्य करा आणि पाहत राहा आमचे सर्व व्हिडिओ.
बहुरूप्यांना सहकार्य करा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.